लग्नाच जाळ पर्व २ भाग १३. तेव्हा कुठलाही आवाज न करता निमूटपणे ऑफिसमधून हाफ डे घरी यायचं. आत्या म्हणाल्या. जमणार नाही. दक्ष करारी आवाजात म्हणाला. जमवावं लागेल. फाजील कारणं देऊन स्वतःचा आणि माझा वेळ वाया घालवू नकोस. आणि नसेल जमत तर यापुढे या घराची पायरीही चढत नसते मी. आत्या म्हणाल्या तसा दक्ष आश्चर्याने त्यांच्याकडे पाहायला लागला. आता पुढे. आत्या. बास झालं दक्ष. यापुढे एक शब्दही ऐकणार नाही तुझा. खूप त्रास सहन केलायस. आता नाही. चांगली मुलगी आहे. शिकलेली आहे. अगदी तुला आणि आपल्या घराला साजेशी. माझी खात्री आहे तुला नक्की आवडेल. प्रेम प्रेम करत बसलास तर आयुष्यभर झुरशील. त्यापेक्षा वेळीच पुढे जा. आत्या त्याला समजावत म्हणाल्या. आत्या, पण दीक्षाचंही प्रेम आहे माझ्यावर. दक्ष म्हणाला. अरे वा, हो का? तिने सांगितलं का तुला? आत्यांनी त्याच्यावर नजर रोखली तसा दक्ष शांत झाला. काय विचारलं मी? सांगितलं का तिने तुला एका शब्दाने तरी की तिचं प्रेम आहे तुझ्यावर? आत्यांनी धारदार आवाजात विचारलं. नाही. पण. दक्ष म्हणाला. मग झालं तर. माझी जरा जरी काळजी असेल ना दक्ष, तर वेडं वाकडं काही करायचा प्रयत्नही करणार नाहीस. आणि जर तसं काही केलंस तर या आत्याला कायमचं विसर. आत्यांनी डायरेक्ट धमकी दिली. आत्या, आत्या. दक्ष हाक मारत राहिला पण त्या दुर्लक्ष करत वर निघून गेल्या. त्या गेल्यावर दक्ष तावातावाने अनुराधाकडे आला. आई, काय सुरू आहे हे? तू तू जाऊ कसं दिलंस दीक्षाला? तू तरी समजाव ना आत्याला. काय हा नसता हट्ट? माझं दिशूवर प्रेम आहे आई. का समजत नाही तुम्हाला? दक्ष कळकळीने बोलत होता. खूप समजावलं रे त्यांना पण काही ऐकायलाच तयार नाहीयेत त्या. सगळं काही सांगितलं रे, पण शेवटी घरातल्या मोठ्या पडतात त्या. त्यात हार्ट पेशंट. काय करायचं सांग ना तूच. अनुराधा हताश होत म्हणाल्या. दिव्या, तुझी तर लाडकी वहिनी आहे ना ती. तू तरी थांबवायचंस तिला. दक्षने दिव्याकडे मोर्चा वळवला. मी काय बोलणार होते दादा? आत्या आली आणि तिने वहिनीला पाहून धाडधाड फायरिंगच सुरू केली. काही कळायच्या आत बोलून मोकळी झाली. आणि वहिनींनी काही न बोलता बॅग घेऊन निघून गेली. दिव्या रडक्या चेहऱ्याने म्हणाली. अशी कशी जाऊ शकते? दक्षने फोन काढून दीक्षाचा नंबर डायल केला. रिंग जात होती पण तिने फोन उचलला नाही. दक्ष सारखा कॉल करत होता पण पलीकडून काहीच रिस्पॉन्स येत नव्हता. आता मात्र त्याच्या डोळ्यात पाणी आलं नि तो मटकन सोफ्यावर बसला. त्याच वेळेस आत्यांच्या रूममध्ये आत्या आणि दीक्षा कॉफी घेऊन बसल्या होत्या. दीक्षाचा फोन कंटिन्युअसली वाजत होता आणि तिचं सारखं तिकडे लक्ष जात होतं. दक्षचं नाव पाहून तिची तळमळ होत होती. दिशू. आत्यांनी आवाज दिला तशी ती दचकली. तिने त्यांच्याकडे पाहिलं. बापरे आत्या, काय डेंजर ॲक्टिंग करता तुम्ही. पण तुम्हाला वाटतंय तो ऐकेल? दीक्षा हलकं हसत म्हणाली. धमकीच अशी दिलीय मी. माझी खात्री आहे बघ, उद्या येणाऱ्या पाहुण्यांना कसं कटवायचं याची कारस्थानं रचणार आता दक्षसाहेब रात्रभर. आत्या डोळे मिचकावत हसल्या. पण आत्या, त्याला त्रास होतोय त्याचं काय? दीक्षाचे डोळे पाणावले. मगाशी आत्या जेव्हा बोलत होत्या तेव्हा हळूच दाराच्या फटीतून ती दक्षला पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावर त्याची तगमग साफ दिसत होती आणि त्याला तसं पाहून तिचाही जीव तुटत होता.
अगं राणी, मला तुम्हा दोघांचा त्रास कळतोय. फक्त आजची रात्र. या त्रासानंतर जो आनंद त्याला मिळणार आहे ना, त्याचा विचार कर बाळा. आत्या तिला धीर देत म्हणाल्या. हं. दीक्षाने कशीबशी मान हलवली. पण आत्या, तो तुमच्या रूममध्ये आला तर? तिने विचारलं. छ्या, त्याला कोण घेतंय रूममध्ये? बाहेरच्या बाहेरच कटवते. तू नको काळजी करूस. आत्या हसत म्हणाल्या. हं. दीक्षाने कसंबसं स्वतःला सावरलं आणि ती तशीच फोनकडे पाहत बसून राहिली. दक्ष धुसफुसत रूममध्ये आला आणि त्याने जोरात बेडवर हात आपटले. बाप्पा, का परीक्षा घेतोयस माझी? का दरवेळेस असंच होतं? जरा काही चांगलं होतंय असं वाटलं की जीवघेणा ट्विस्ट आलाच पाहिजे का? सगळं किती छान होतं आणि त्यात ही आत्या. काय झालंय आत्याला नक्की? दीक्षाबद्दल एवढा नफरत का? ओके आत्या, ठीक आहे. तुला मुलगी दाखवायची ना, दाखव बिनधास्त. मीही पाहतो ती कशी या घरची सून होते ते. नाही तिला पळवून लावलं ना तर बघच तू. तू शेरनी असशील पण मीही सव्वाशेर आहे. दक्ष मनाशी काहीतरी ठरवत म्हणाला. दादा, दिव्याची हाक आली. बोल. कॉफी हवी आहे का तुला? नाही. मग जेवायला येतोस? आत्यासाठी म्हणून लवकर जेवण बनवले नाथा काकांनी, दिव्याने सांगितलं. मला भूक नाहीये, दक्ष निर्विकार चेहऱ्याने म्हणाला तशी ती आत आली. दादा, डोंट वरी, सगळं ठीक होईल. दिशू वहिनीशिवाय तुझी बायको कुणी दुसरी बनूच शकत नाही. आपण करू काहीतरी जुगाड. दिव्या त्याला धीर देत म्हणाली. जुगाड तर होणारच. नाही उद्या त्या पोरीला हुसकून लावलं ना तर बघच. दक्ष दात ओठ खात म्हणाला आणि दिव्याने हसू दाबलं. हं. दादा, थोडंसं तरी खा ना. बघ वहिनी असती तर तिला नसतं ना आवडलं तू उपाशी राहिलेलं. दिव्याने अस्त्र काढलं. दीक्षाचं नाव ऐकून दक्षची एक्सप्रेशन बदलली. तू जा, मी येतो जरा वेळात, तो म्हणाला तशी दिव्या खाली निघून गेली. जेवतानाही दक्ष शांतच होता. आत्या खाली आल्याच नव्हत्या. अनुराधांनी त्यांचं जेवण वर पाठवलं होतं. त्यामुळे दक्षची तडफड झाली होती. त्याला एकदा त्यांच्याशी बोलायचं होतं पण ते शक्य होईल असं वाटत नव्हतं. कसंबसं जेवण संपवून तो वर निघून गेला. दीक्षाही जरा अस्वस्थच होती. भले तिला माहीत होतं हे सगळं नाटक आहे पण दक्षचा चेहरा आठवून तिला वाईट वाटत होतं. पण येणारा दिवस खूप खास होता तिच्यासाठी. अखेर तिच्या आयुष्यातला एक नवा अध्याय ती सुरू करणार होती. खूप काही बोलायचं होतं, सांगायचं होतं. विचारात कधीतरी पहाटे तिला झोप लागली. सकाळी दक्ष नेहमीप्रमाणे वर्कआउट करायला गेला पण कशातच लक्ष लागेना. दीक्षाचा नंबर आता बंद येत होता. तिच्या घरी जावं का हा विचार त्याच्या मनात डोकावला. पण तिचं एकंदर वागणं आणि विचार पाहता ती घरी जाण्याची शक्यता जरा कमीच होती. तिच्या बाकी फ्रेंड्सविषयी दक्षला आयडिया नव्हती. त्याने हिरण्याला कॉल केला होता पण दीक्षा बँगलोरला गेली असेल अशी कुठलीच चिन्ह दिसत नव्हती. काय करावं या विचारातच त्याने आवरलं आणि तो ऑफिसला निघून गेला. तो गेल्यावर दीक्षा कामाला लागली. दक्ष ऑफिसमध्ये फक्त फिजिकली बसला होता. मन मात्र दीक्षाच्या विचारात घुटमळत होतं. त्यात आज नेमका कार्तिकही सुट्टीवर होता. त्याच्या बाबांचा फॉलोअप असल्यामुळे तो तिकडे गेला होता. दक्षने कसंबसं काम आवरलं तोपर्यंत आत्यांचा कॉल आलाच. निघालास का? आत्यांनी विचारलं. निघतोय 10 मिनिटात, दक्ष रुक्षपणे म्हणाला. गुंड. ती मंडळी येईलच एवढ्यात. मुलीला यायला जरा वेळ लागेल म्हणालेत. हरकत नाही.
तू येऊन सेटल होईपर्यंत येईलच ती. आत्या म्हणाल्या. हं. दक्षने कॉल कट केला आणि दात ओठ खात ऑफिसमधून निघाला. तो घरी आला तेव्हा हॉलमध्ये एक कपल बसलं होतं आणि आत्या अगदी आस्थेने त्यांच्याशी गप्पा मारत होत्या. दक्षची तार सटकायला लागली होती, पण त्याने स्वतःला शांत ठेवलं. आलाच? हा माझा भाचा, दक्ष कारखानीस. आत्यांनी ओळख करून दिली तशी दक्षने वरवर स्माईल दिली. मी आलोच. तो सगळ्यांकडे पाहत म्हणाला. हो, आरामात. ती मुलगी आली की तुझ्या रूममध्ये पाठवते. आधी तुम्ही काय ते बोलून घ्या आणि मग आपण पुढे बोलणी करू. आत्यांनी हुकूम सोडला आणि दक्ष काही न बोलता वर निघून गेला. जरा वेळाने रूमच्या दरवाजावर नॉक झालं. कम इन. दक्ष म्हणाला आणि दाराकडे पाठ करून उभा राहिला. कुणीतरी रूममध्ये आल्याची चाहूल लागली आणि त्याने मागे न पाहता बोलायला सुरुवात केली. I know तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे आपल्या घरचे आपल्या लग्नाचा विचार करतायत अँड the usual stuff. पण काही गोष्टी क्लिअर करणं माझं कर्तव्य आहे. माझं एका मुलीवर प्रेम आहे. खूप प्रेम आहे. मी तिच्याशिवाय दुसऱ्या कुणाला माझ्या बायकोचा दर्जा देऊ शकत नाही. I hope तुम्ही समजून घ्याल आणि खाली जाऊन हेच सांगाल. मला हा विषय अजून वाढवायचा नाहीये, सो स्पष्टच सांगतोय. दक्ष थांबला, पण मागून काहीच रिस्पॉन्स येत नव्हता. I think तुम्हाला हे एक्सेप्टेड नव्हतं, पण हे सत्य आहे आणि ते कुणीच बदलू शकत नाही. So I am so sorry ताई, मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही. दक्ष म्हणाला. इथवर तर सगळं ठीकच होतं, पण त्याच्या तोंडून ताई निघालं आणि मागे काहीतरी पडल्याचा आवाज झाला. दक्ष मागे वळला आणि समोर पाहून त्याचे डोळे विस्फारले. समोर दीक्षाला पाहून त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला. रेड मरून कॉम्बिनेशनची साडी, हलकासा मेकअप आणि कर्ल केलेले मोकळे केस. ओय होय कातील अशी दिसणारी दीक्षा डोळे मोठे करून दक्षकडे पाहत होती. आता मात्र दक्ष फुल कन्फ्यूज होत तिच्याकडे बघत होता. त्याने स्वतःला बारीकसा चिमटा काढून घेतला, पण ती काही डोळ्यासमोर हलली नव्हती. म्हणजे? म्हणजे हे स्वप्न नव्हतं तर? त्याचा आ झाला आणि तिकडे दीक्षा फिसकन हसली. सिरियसली? शी दक्ष. ताई? ऐक. दीक्षा आता खो खो हसत सुटली होती आणि दक्ष ओशाळून तिच्याकडे पाहत होता. ते म्हणजे. दक्षला काय बोलावं कळेना. अचानक त्याला काहीतरी क्लिक झालं. हे, एक मिनिट. तू काय करतोयस इकडे? तुला तर आत्याने. दक्ष परत गोंधळला. माझा मोठ्ठोबा गं तो. दीक्षा हसत पुढे आली आणि तिने त्याचे गाल ओढले. सोड. दक्षने तिचे हात बाजूला केले आणि तिच्यावर नजर रोखली. काय सुरूय हे? त्याने तिच्या नजरेत पाहत प्रश्न केला आणि ती हसायची थांबली. अजूनही कळत नाहीये तुला वेड्या? दीक्षा मिश्किल हसली. दक्ष तिच्याकडे पाहत होता आणि अचानक, ओह शिट. म्हणजे तुम्ही तिघी, सॉरी चौघी मिलीभगत होती तुमची? त्याने आश्चर्याने विचारलं तशी दीक्षाने हसत मान डोलावली. च्यायला एक नाटक कंपनी काढा चौघी मिळून. सगळ्या एकजात ढोंगी बगळ्या. तरी मी विचार करतोय आत्या अचानक हाय दीक्षा वरून दीक्षा हाय हाय वर कशी काय गेली? दक्ष कपाळावर बोटं घासत म्हणाला.
म्हणजे हे नाटक होतं तर? अचानक तो सिरियस झाला. त्याला असं पाहून दीक्षाही शांत झाली. दक्ष, सॉरी. तिने मनापासून सॉरी म्हटलं पण तो मात्र सिरियसच होता अजून. दक्ष. ती त्याच्याजवळ आली. Don't touch me. तो बोटं नाचवत म्हणाला तशी ती एकदम थांबली. तुम्हाला काही वाटतं का गं एखाद्याची इतकी चेष्टा करताना? काल जो काही ड्रामा केलात तुम्ही, माझी काय अवस्था झालेली तुला आयडिया तरी आहे का दीक्षा? एका क्षणी वाटलं मी तुला कायमचं गमावलं. काहीच कसं वाटलं नाही गं असं वागताना? Everything is a joke for you, right? बोल ना. आता का पुतळ्यासारखी उभी आहेस? You have no idea Diksha, जेव्हा आत्याने मुलीचा विषय काढला ना तेव्हा काय वाटलं होतं मला. सतत तुझे विचार येत होते मनात. But like you care. तू मात्र मस्त फोन बंद करून तुमच्या सो कॉल्ड खुफिया ठिकाणी मज्जा मारत बसली होतीस, बरोबर ना? का असं वागलात तुम्ही? दक्ष जरासा इमोशनल झाला होता. दक्ष, I know माझं चुकलंय, पण प्लीज एकदा ऐकून तरी घे. दीक्षाने त्याला रिक्वेस्ट केली. काय ऐकायचंय? कसं तुम्ही चौघींनी हे सगळं प्लॅनिंग केलं, कसं सगळं नाटक रचलं, कसं मला उल्लू बनवलं आणि कसं माझा त्रास पाहून एन्जॉय केलं, हेच ऐकवायचं आहे ना तुला? दक्षने रागात दीक्षाचा दंड पकडून तिला जवळ ओढलं. तसं नाहीये दक्ष. दीक्षाचे डोळे पाणावले होते. मग कसं आहे दीक्षा, आजची डेट माहिती आहे तुला? आज आपलं लग्न झालं होतं. तुझ्यासाठी या दिवसाचं महत्त्व आहे की नाही मला खरंच माहीत नाहीये, पण माझ्यासाठी हा दिवस खूप खास आहे गं. याच दिवशी पहिल्यांदा फेस टू फेस भेटलो मी तुला, मनात प्रचंड राग घेऊन, पण तरीही जेव्हा तू समोर आलेलीस तेव्हा तुझ्यातला निरागसपणा कुठेतरी काळीज हेलावून गेला होता माझं. जशी कळत गेलीस खूप खूप आवडत गेलीस दीक्षा. आजही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो मी जितकं 2 वर्षापूर्वी करत होतो. पण तुम्हाला मस्करी करायला आजचाच दिवस मिळाला का गं? आजच्या दिवशी तुम्ही मला भरीस पाडत होतास, दुसरी मुलगी बघावी म्हणून. दक्ष तिचा हात झटकून मागे वळला. दक्ष. दीक्षाचे डोळे भरून आले होते. तिने त्याच्या दंडाला पकडून त्याला स्वतःकडे वळवलं आणि काही कळायच्या आत त्याला घट्ट मिठी मारली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.